नमस्कार. आता सायली अजून घरात आली नाही म्हणून अर्जुनला टेन्शन येतं. अर्जुन सायलीला फोन करत असतो पण फोनसुद्धा लागत नसतो. अर्जुन सायलीला सगळीकडे शोधतो पण त्याला सायली कुठे सापडत नाही. मग तो आता घराच्या बाहेर पडतो, त्याच्यासोबत अश्विनसुद्धा येतो. अश्विन म्हणतो, दादा चल मी येतो. मग अश्विन आणि अर्जुन मिळून दोघंही सायलीला शोधत असतात. त्यांना सायली कुठेच सापडत नाही. आता अश्विन आणि अर्जुनला टेन्शन येतं. अर्जुन रडवेला झालेला असतो. अश्विन म्हणतो, काळजी करू नकोस, सायली सापडेल. आता तेवढ्यात अर्जुनला फोन येतो. आता अर्जुन तो फोन घेतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. अश्विन म्हणतो, काय झालं? अर्जुन म्हणतो, सायलीला अटक झाली आहे. ते ऐकून आता अश्विन म्हणतो, काय? पण का, कशासाठी, काय केलं तिने? अर्जुन म्हणतो, मला काहीच कळत नाही, मला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जावं लागेल. तेव्हा अश्विन म्हणतो, मी पण दादा सोबत येतो. अर्जुन म्हणतो, नको, तू घरी जाऊन सांग आणि घरच्यांना सांग काळजी करू नका, मी सायलीला घेऊन नक्की घरी येईन. इकडे आता चैतन्याला सुद्धा अर्जुन फोन करून सांगतो आणि पोलीस स्टेशनला बोलवतो. अर्जुन आणि चैतन्य दोघंही पोलीस स्टेशनला येतात. अश्विन घरी येतो. घरी आल्यावर कल्पना, प्रताप, पूर्णाजी विचारतात, काय रे, सापडली का सायली? तेव्हा अश्विन म्हणतो, नाही, सायलीला अटक झाली आहे. ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तो सर्वजण म्हणतात, का, काय केलं काय तिने? अश्विन म्हणतो, काही माहीत नाही, आता दादा सांगेल, दादा पोलीस स्टेशनला गेला आहे. आता कल्पना बोलते, त्या मुलीने कधीच कुणाचं वाईट केलं नाही, कधीच कुणाच्या वाटेला गेली नाही, तिच्या बाबतीत असं का घडतं? पूर्णाजी म्हणतात, हो ना. प्रताप म्हणतो, खरंच सायली बिचारी खूप चांगली आहे, तिच्या बाबतीत असं नको घडायला पाहिजे, का तिला अटक केली असेल? मी अर्जुनला फोन करतो. अश्विन म्हणतो, थांबा बाबा, आता लगेच करू नका, दादा आता पोलीस स्टेशनला असेल, तो स्वतःहून फोन करेल आपल्याला, नका काळजी करू. आता अश्विन हा घरच्यांना धीर देत असतो. तर इकडे चैतन्य आणि अर्जुन पोलीस स्टेशनला येतात आणि इन्स्पेक्टर साहेबांना विचारतात, सायली कुठे आहे? ते म्हणतात, तुमच्या बायकोने मोठा गुन्हा केला आहे, तिला आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी हलवत आहोत, घेऊन जात आहोत, इथे तिला ठेवत नाही आहोत. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, पण केलंय काय माझ्या बायकोने? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, त्यांनी मोठा गुन्हा केला आहे, त्यांनी एका लहान मुलाला पळवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्या गुन्ह्याखाली आम्ही त्यांना अटक केली आहे. अर्जुन म्हणतो, काय? हे सगळं खोटं आहे, माझी बायको कधी असं करणारच नाही. ते म्हणतात, तुमची बायको असं करताना पकडली गेली आहे, रंगेहात पकडली गेली आहे, म्हणूनच आम्ही तिला अटक केली आहे. आता अर्जुनला काय करावं हे समजत नाही. अर्जुन आणि चैतन्य बाहेर येतात. बाहेर सगळे पत्रकार आलेले असतात. आता सर्व पत्रकार हे अर्जुनला घोळका घालून विचारतात, तुमच्या बायकोने केलंय काय? तुमच्या बायकोला अटक झाली आहे, केलंय काय? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोला, बोला, तुमच्या बायकोने केलंय काय? आता अर्जुनला मोठा धक्काच बसतो. तर आता इकडे घरामध्ये प्रिया ही फोनवर बोलत असते आणि तिथे प्रताप येतो आणि प्रताप म्हणतो, प्रिया काय चाललंय तुझं हे? अगं घरात प्रसंग काय आणि तू काय करतेस काय? आणि तू फोनवर बोलत होतीस म्हणजे सायलीला अटक होणार आहे हे तुला माहीत आहे, हा तुझाच तर प्लॅन नाही आहे ना? तेव्हा आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते नाही बाबा. तेव्हा प्रताप म्हणतो खोटं बोलू नकोस, तू आता कोणाशी तरी प्लॅनबद्दल बोलत होतीस. तो अश्विनला सांगतो, अश्विन ही बघ तुझी बायको ना सायलीला अटक होण्याबद्दल कुणाशी तरी बोलत होती, म्हणजे हिचाच प्लॅन असणार. तेव्हा कल्पना पूर्णाजी म्हणतात, तन्वी हे तू केलंयस? अगं का असं केलंस? प्रताप म्हणतो आत्ताच्या आत्ता तू पोलीस स्टेशनला चल. आणि प्रताप प्रियाला फरफटत पोलीस स्टेशनला आणतो आणि सगळ्यांसमोर प्रिया ही साक्ष देते. आता प्रिया ही सगळं सांगते की हे सगळं महिपतने केलं आहे, महिपतने खोट्या गुन्ह्याखाली सायलीला अटक केली आहे. आता मीडियासमोर बोलल्यामुळे सर्वच जण सायलीला निर्दोष ठर ठरवतात आणि शेवटी सायलीची निर्दोष मुक्तता होते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.